नमस्कार, युवराज कृषी उद्योग समूहामध्ये सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण हा पेरूचा प्लॉट पाहतोय. आता हा प्लॉट जो आहे तो पेनूर येथील आहे, गवळी साहेबांचा. तर या प्लॉटला आपण गेल्या वर्षी पण अल्वेरन ऑर्गॅनिकची आधुनिक जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती. तर गेल्या वर्षी अप्रतिम असं उत्पन्न झालं आहे. जवळपास सोळाशे झाडामध्ये साधारण नऊ लाखापर्यंत उत्पन्न मिळालेलं आहे. तर याही वर्षी आपण या प्लॉटला सुरूपासून आधुनिक जर्मन तंत्रज्ञान यामध्ये किपॉन, सॉइलमेट प्रो, रिबुस्टर, कॅल्शिबो, सुप्रिमो हे दिलेलं आहे. तर आता हा प्लॉट धरलेला आहे आणि आपण छाटणीनंतर पहिल्यांदा सॉईल डेव्हलपमेंटसाठी किपॉन हे एकरी दोन लिटर या प्रमाणात दिलेलं होतं. त्यानंतर आपण सॉइलमेट प्रो एकरी अडीच लिटर दिलेलं आहे आणि यामध्ये पानांच्या ग्रोथसाठी सुप्रिमो कॅल्सिबो आणि फ्लॉवरिंगसाठी रिबुस्टर कॅल्शिबोचा एक स्प्रे झालेला आहे. अजून एक आपला रिबुस्टर कॅल्शिबोचा स्प्रे होणं बाकी आहे. तर आपण पाहू शकतोय की अप्रतिम असं फ्लॉवरिंग या प्लॉट झाडासनी दिसत आहे की खराब वातावरणामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना फ्लॉवरिंगसाठी खूप प्रॉब्लेम येत आहेत. <clears throat> पण आपण जे शेड्यूल देतोय, जे टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांना देतोय, या टेक्नॉलॉजीचा जबरदस्त असा फायदा या पिकामध्ये दिसून येतोय. म्हणजे प्रत्येक ब्रांचेसला जबरदस्त अशी कळी दिसते. आपण पाहू शकताय खराब वातावरणामध्ये सुद्धा प्लॉट एकदम चांगल्या पद्धतीने डेव्हलप होत आहेत. तर अशीच आपल्याला टेक्नॉलॉजी वापरायची असेल तर आपण आमच्याशी संपर्क साधू शकताय, आमच्या यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकताय. तर अधिक माहितीसाठी आपल्याला संपर्क नंबर देत आहे आम्ही अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो नऊ अठ्ठेचाळीस एकसष्ट. तसेच आमचा यूट्यूब युवराज कृषी उद्योग समूह या चॅनलला यूट्यूबला भेट देऊन तिथे आपण वेगवेगळे रिझल्ट पाहू शकताय. ही टेक्नॉलॉजी जी आहे ती सर्व पिकांना चालते. यामध्ये तुमचं डाळिंब असू द्या, ऊस असू द्या, केळी, द्राक्षे, ककडी, दोडका, अफलातून असे रिझल्ट या टेक्नॉलॉजी आत्तापर्यंत शेतकरी बांधवांना दिलेले आहेत. आपण हा प्लॉट पाहतोय पूर्णपणे. अप्रतिम असा डेव्हलप झालेला प्लॉट. आपलीही शेती चांगल्या पद्धतीने डेव्हलप करायची असेल तर जरूर आमच्याशी एक वेळ संपर्क साधा, एकदा वापरा आणि मग तुम्ही खात्री करा, कारण आत्तापर्यंत लाखो शेतकऱ्यांनी ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. धन्यवाद.